तुफान कॉमेडी कीर्तन ऐकण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Kirtan Adhunik Yugache. माणसापेक्षा स्त्रिया जास्त संयमी आहे. माणसाचा संयम संपला. श्रीकृष्ण भगवंताला अर्जुनानं विचारलं की परमेश्वरा, तुला भक्त कसा आवडतो रे? तर देवानं सांगितलं त्याचं उत्तर, समुद्रासारखा स्थिर बुद्धी असणारा आणि संयमी असणारा. महाराज, गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी, पूर्णा, पैनगंगा ह्या नद्या पावसाळ्यात मी मी तापी, नर्मदा मी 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 म्हणून धो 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 वाहतात. घरं वाहून नेतात, झाडं वाहून नेतात, पिकं वाहून नेतात, गाड्या वाहून नेतात. परंतु समुद्रात जाऊन समुद्राची एक इंच सुद्धा लेवल वाढू शकत नाही. असा संयमी समुद्रासारखा पुरुष भक्त परमेश्वराला आवडतो. पण माऊली संयम आहे, बायाही संयम आहे. कारण जर खेड्यात अठरा वीस वर्षात लग्न होते, विसाव्या किंवा एकविसाव्या वर्षी मुलबाळ होते, आणि जर मुलबाळ झाल्यानंतर तिचा नवरा वारला तर अनेक मावल्या, गावपरत दहा बारा मावल्या आहेत. बाकीचे सोडा, काही म्हाताऱ्या झाल्या तरी त्या फेर करतात, भानगडी करतात. पण ज्या मावल्या एका मुलावर राहतात त्या नवऱ्याच्या नावावर, त्यांच्या नतमस्तक झाल्याशिवाय राहू नये. आमच्या गावात, सरस्वती गावात आठ दहा जणी आहेत. मी मनोमन मी मनोमन त्याच्या नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारण संयम. संयम, माणसाचा संयम संपला. आता जे जुने डंगरे आहेत ना, जे शिकून उकलेले, ते तर लय लाजा सोडल्या. साठ वर्षाचे जरी झाले तरी ते काय करतात माहिती आहे का? टकल्यावर दोन चारच केस असतात त्याच्या, टकल्यावर दोन चारच केस असतात आणि त्याला डाय आणतात आणि म्हणतात काय, जो बेईमान थे वो चले गए, जो बेईमान थे वो चले गए. आणि ज्या दोन चार दाढा राहतात ना, ते उपटून काढतात आणि अशी पूर्ण बत्तीशी गोऱ्यावानी बसून आणतात, गोऱ्यासारखी. म्हणजे ती मुक्का घेताना गळून जरी पडली तरी हरकत नाही. कारण एकाची बायको मेली, ते साठ वर्षाचं होतं. मग मौत झाला, मौतीचा कार्यक्रम झाला. म्हणे पाहुण्याला म्हणतं पुढं आता पुढं, लोक म्हणत आता सावडण आहे. ते म्हणे बर सावडण झालं, आता पुढं. माणसं म्हणत दहावी आहे, बर दहावं झालं, आता पुढं. पुढं म्हणत आता तेरवी आहे. मग म्हणे आता तेरवी झाली, आता पुढचं. त्याचं गावनावर होतं, पुढचा कोणी विषय काढेन. म्हणे आता पुढचं. ते म्हणे अरे आता पुढं तुला भाकरी घालायला सून आहे. ते म्हणे त्याच्या पुढचं. म्हणजे याचा पुढच्याचा मेळ लावल्याशिवाय हे डंगर काही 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 डंगर चूप बसत नाही. एक नवरदेव तर असा हाणला. आता हे साठ वर्षाचे एक आणि आय टीनं पोरी म्हणजे बाया पाहायला जातात, बायाच म्हणत येईल. कारण कसं असतं, त्या तिसऱ्यानं कोणाची गर्भपिशवी काढेल, कोणा चौथ्यानं टाकून देईल. अशा चाळीस पन्नास साठच्या मावल्या पण लग्न करतात. म्हणजे मोठी शर्मेची बाब आहेत.
म्हणजे संयम हे बायाचे आपण नतमस्तक झालो, पण काही बिनलाज्या ज्या आहेत हे चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या बी लग्न करतात, त्याची इस्टेट प्रॉपर्टी पाहून होकार देतात. एक आला आमच्या घरी, साठ वर्ष वय होतं, आमचंच पाहुणं होतं आणि साठ वर्षाचं होतं आणि साठ एकर जमीन ना वाट्यावर येत होती. पाच एकर तिनं बाईनं आधी नावान करून घेतली आणि आलं आमच्या घरी. आलं डायगी मारेला असं इचित्र दिसू लागलं. मी पाणी देतानीच हसू लागलो, पाणी देताना हसलो आणि चहा घेऊ लागला. त्यानं फुरका आणल्या आणल्या मला खतखत खतखत हसू लागलं. म्हणलं नवरदेव बुवा बोला बोला नवरदेव बुवा. ते म्हणे काय नाही. म्हणलं कशा काय जाता आमच्या मामी? ते म्हणे मामी तवाच गेल्या. म्हणलं नालाय का तू, हा म्हातारपणी नाही तर नवरावर कशाला घ्याव, काय कारण होतं?